नमस्कार मित्रांनो, आज आपण शेकडेवारी या चॅप्टरवरती काही एक्झाम्पल घेणार आहोत. आपल्यासमोर एक एक्झाम्पल, विक्रमने त्याला मिळणाऱ्या 15,000 रुपये फायद्यातील 15% रक्कम मुलीच्या लग्नास व 45% रक्कम घरखर्चाकरिता वापरली तर उरलेली रक्कम किती? तर बघा, जी वापरलेली रक्कम आहे टक्केवारीमधली, इथे लिहितो मी 15% आणि दुसरी काय रे 45% घर खर्चासाठी त्यांनी यूज केलेली आहे. हे टोटल रक्कम किती झाली? 60%. ही 60% यूज झालेली रक्कम आहे. मग 100% सगळी रक्कम असते बघा, मग 60 नाही का खर्च झालेली, मग रिमेनिंग किती राहिली रे? 40%. तर आता त्यात 15,000चे काय करायचे? 40% काढून घ्यायचे. बघा इथं 15,000 लिहितो, गुणिले 40 भागिले टक्के म्हणजे काय असते? 100 असते. ओके, मग बघा <clears throat> हे 2 शून्य कॅन्सल, हे 2 शून्य कॅन्सल, अंशातले 2 शून्य आणि छेदामधले 2 शून्य कॅन्सल केले. आता गुणाकारमध्ये काय रे, हे 150 गुणिले 40 आहे, मग हे 40वरला शून्य ॲज it is, 150वरला एक शून्य इथे ॲज it is लिहायचा, राहिले 15 गुणिले 4, 15 चौक किती? 60. म्हणजेच त्या ठिकाणी ती सेविंग किती होत होती, त्याची उरलेली रक्कम किती होती? 6,000. ऑप्शन क्रमांक 1. आता नेक्स्ट पाहूया. एक घड्याळ शेकडा 15% नफ्याने विकले, जर 40 रुपये जास्त घेऊन विकले असते तर शेकडा 25% नफा झाला असता, तर घड्याळाची मूळ किंमत किती? आपल्याला नाही का मूळ किंमत विचारलेली, 15% आणि 25% याच्यामधला गॅप किती दिलेला आपल्याला? 40 रुपयाचा दिलेला आहे. बघा ना, 15% नफ्याने विकली, जर 40 रुपये जास्त घेऊन विकले असते तर 25% नफा झाला असता. म्हणजे इथं टक्केवारी शेकड्यातला मधला फरक किती दिलेला? 40 रुपयाचा. बघा 25 वजा 15 वजा करा, किती आलं रे? तर 10% आलं. बघा 10% म्हणजेच रुपयामध्ये जर बोलणं झालं तर किती असणार आहे ते? 40 रुपये असणार आहे. दिलेलं आहे आपल्याला क्वेश्चनमध्ये 10% म्हणजेच नाही का 40 रुपये. तर आपल्याला मूळ रक्कम काढायची. मूळ रक्कम किती रे? 100%. 100% म्हणजे किती? एक्स. कधीही एक्सवाला समोरील भाग आहे ना, एक समोरील भाग छेदामध्ये असतो, एवढं लक्षात ठेवायचं, वेळ वाया घालायचा नाही. म्हणजेच तिरकस गुणाकार करायचा आपल्याला 100 आणि हे 40, म्हणजे 40 गुणिले काय करतो 100 लिहितो. लिहिले छेदामध्ये एक समोरील नाही का जी घटक आहे तो ऑलवेज छेदामध्ये असतो. बघा इथं 10 लिहिले, मग एका साईडला एक्स असणार आहे. हे कॅल्क्युलेशन करा. बघा हे 0 कॅन्सल, 4 वरला 0 कॅन्सल केला आणि 10 वरला 1 वरला 0 कॅन्सल करून टाकला, म्हणजे 4 गुणाकारमध्ये ॲक्च्युअल काय राहिले? 100. 4 गुणिले 100 किती असणार आहे? 400. मग मूळ किंमत किती असणार आहे आपली? तर ती असणार आहे बघा 400 रुपये. ऑप्शन क्रमांक 2. एकदम इजी टॉपिक, इजी पद्धतीने आपल्याला सॉल्व करायचं आहे कमी वेळामध्ये.
तर नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, <clears throat> एका जंगलात 2 वर्षापूर्वी सागाचे 30,000 वृक्ष होते. दरवर्षी 6%, दरवर्षी शेकडा 6 प्रमाणे जंगलतोड झाली तर आज त्या जंगलातील वृक्षांची संख्या किती असेल, असा क्वेश्चन विचारलेला आहे. तर बघा, 2 वर्षापूर्वी ना किती वृक्ष होते रे? 30,000, जे की सागाचे वृक्ष आहेत ते 30,000 होते. परंतु दरवर्षी शेकड्यामागे किती 6% त्या ठिकाणी तोड झालेली, जंगलतोड झालेली. 6% जंगलतोड झाली ना, म्हणजेच शंभरामागं किती रे 6% झाले, म्हणजेच 6% झाले. याचा अर्थ ॲक्च्युअल किती राहिले तिथं? 94% राहिले. म्हणजे पहिल्या वर्षी 94% वृक्ष असणार. किती वरती असतात ते? 100वरती. गुणिले 2 वर्ष असल्यामुळे 2 वेळेस घ्या, 94 छेदामध्ये किती? 100. एवढं केलं झालं. आता राहिला बघा, बघा हे गणित आहेत ना शेकडेवारीमधले, थोडेसे कॅल्क्युलेशनमधले जातात. बघा चक्रवाढ व्याजचं सूत्र आहे बघा, हे आपण नाही का सॉल्व करतोच नाही, चक्रवाढ व्याजचं सूत्र आहे का, त्यानुसार आपण सॉल्व करत असतो. हे छेदामध्ये शून्याची संख्या बघा बरं किती, 2 आणि 2 4 आहे. अंशामध्ये देखील बघा 4 आहेत का, आहे, तिथं 2 इथं 2, म्हणजे हे 4 शून्य काय झाले रे, कॅन्सल झाले. अंशामध्ये जो बदल केला तो छेदामध्ये बदल करायचा असतो. 4 अंशातले गेले तर छेदातले 4 कमी करावे लागतील. आता गुणाकारमध्ये काय रे, 94 गुणिले 94 आणि इकडे 3 राहिलेला आहे. आता 94 करायचं ना आपल्याला, 94 गुणिले 94 मी गुणाकार करत बसणार नाही, कारण रिपीट संख्या आलेली 94 गुणिले 94 म्हणजेच 94चा वर्ग हवा आहे मला. 94 गुणिले 94 गुणाकार करण्यापेक्षा 94चा वर्ग घ्या. 4चा वर्ग शॉर्ट ट्रिकने बघा, 94चा वर्ग मी शोधणार आहे ना, तर शॉर्ट ट्रिक काय सांगते, एकक स्थानाचा अंकाचा वर्ग करा. 4चा वर्ग किती रे 16, 6चा कॅरी किती आला 1, दोघांचा गुणाकार करा, 9 चौक 36, जो गुणाकार आला त्याचे दुप्पट करा, 36 दोन्ही 72, 72 आणि हा चाललेले किती रे 73, इथं 3 लिहा, हातचे किती आले 7. आता दशक स्थानाचा वर्ग करा, 9चा वर्ग किती 81 आणि हातचे आलेले 7 किती रे 88. आणि इथं आपलं शिल्लक गुणाकारमध्ये काय राहिलेले 3, तेवढा गुणाकार करा म्हणजे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. तर बघा 3 सक ह्या 3ने 6ला गुणा, 3 सक 1800ला 8चा हातचा आला 1, 3 त्रिक 9, हातचा आलेले किती रे 10, पुन्हा हातचा 1 आलेला आहे, 1 आला आहे, 3 8 किती 24 आणि हातचा आलेले किती रे 25, 25 म्हणले हातचे 2 आले आता, आणि 3 8 किती रे 24 आणि हातचे 2 आलेले की 24 आणि 2 किती रे 26. अशा प्रकारे 26,508 त्या ठिकाणी वृक्षांची संख्या असणार आहे. तर आज त्या जंगलात वृक्षांची संख्या किती असेल तर 26,508 एवढी संख्या सागाची त्या जंगलामध्ये असणार आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर ह्याचा ऑप्शन आपला असणार आहे बघा, ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे.